जत जिल्हा सांगली येथील सर्वोदय व्यापारी पतसंस्थेच्या कार्यालयात महिला दिन उत्साहात संपन्न. संघच्या अपर तहसीलदार सौ रोहिणी शंकरदास यांच्यासह अनेक महिलांची खास उपस्थिती. जत जिल्हा सांगली येथील सर्वोदय व्यापारी ग्रामीण बिगरशेती स सहकारी पतसंस्थेच्या मुख्य कार्यालयामध्ये जागतिक महिला दिन उत्साहात संपन्न झाला. यावेळी पतसंस्थेच्या वतीने संघच्या अप्पर तहसीलदार सौ रोहिणी शंकरदास यांचा संस्थेच्या संचालिका सौ शैला पवार, सौ सुधा पाटील यांच्या शुभहस्ते त्यांचा सत्कार केला. यानंतर संस्थेच्या वतीने जत येथील विविध क्षेत्रात उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या महिलांचा सत्कार करण्यात आला. यावेळी महिला बचत गटाच्या धान्येश्वरी तेली, जत येथील जिल्हा परिषद मराठी शाळा नंबर एकच्या शिक्षिका सौ सुजाता कुलकर्णी, सौ विशाखा सावंत, ग्रामविकास अधिकारी सौ चंद्रप्रभा तिटकारे, सौ विद्याश्री काळे, कुमारी सावंत, जत पोलीस ठाण्याच्या पोलीस कॉन्स्टेबल सौ पार्वती चौगुले यांचा सत्कार संघच्या अप्पर तहसीलदार सौ रोहिणी शंकरदास यांच्या शुभहस्ते करण्यात आला. यावेळी संस्थेचे चेअरमन अशोक पाटील, माजी चेअरमन मनोहर पवार, संचालक शिवाप्पा बुद्धिहाळ, सौ सुधा पाटील, सौ शैला पवार, सचिव शिवानंद खोबरे, संघचे शाखाधिकारी रोहित हिरेमठ, कुंभारीचे शाखाधिकारी विक्रम स्वामी, जतचे शाखाधिकारी रवींद्र पवार, मुचंडीचे शाखाधिकारी पिरगोंडा बिराजदार यांच्यासह सर्व कर्मचारी व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रस्ताविक मनोहर पवार यांनी केले तर आभार कुमारी सावंत मॅडम यांनी मानले. यानंतर सौ पार्वती चौगुले मॅडम व संघच्या अप्पर तहसीलदार सौ रोहिणी शंकरदास मॅडम यांचे भाषण झाले.
फर्स्ट एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये मध्ये लग्न झालं, तर माझ्या मिस्टरांना हजार रुपये पगार होतं. फक्त ह्याच्यामधून मी सगळं घर नाही शेत नाही तसे भाड्याच्या घरात राहून सगळं केलं. आज आज खूप चांगलं झालं मॅडम माझं. मुलं पण खूप व्यवस्थित आहेत. मग मुलांना सांगायचं म्हणजे बेस मॅडम, बेस म्हणजे खालचं तळच घट्ट पाहिजे आमचं. मुलांना करायचं म्हणजे आम्ही एम बी बी एसला कोटी देऊन काय फायदा नाही. आम्ही L K G U K G पासून पर्सनली मुलाकडे लक्ष दिलं तर आमचं मुलं काय पण करू शकतो. मी त्या बाबतीत मी आई म्हणून साबित केलं. मी पर्सनली लक्ष देऊन माझ्या मुलांना घडवलेले आहे. माझे मिस्टर बाहेर असताना, घरात कोणी सुशिक्षित नसताना, माझं पण काय नाही जास्त, अकरा बारावीपर्यंत मी के एम इन्स्टिट्यूट कॉलेजमध्येच बाहेर नव्हतं माझं पण. मी पण काय शिक्षण, माझी बहिणी सगळे एज्युकेटेड आहेत, बी एस सी बी एड आहेत, एम एस आहेत. मला एक भाऊ आहे, चार बहिणी आम्ही, मीच मोठी बहीण आणि आईकडची पण चार <laughs> मुलींमध्ये मीच मोठी आहे. सासरकडे पण सगळं जबाबदारी घेऊन आजकाल पण कोण संघची म्हणा, कळसांची म्हणा, जत तालुक्याचे कोण पण मला फोन करते, मॅडम एवढं आमचं रेशन कार्ड करून द्या. आणि आम्ही देवाची समक्ष सांगतो, मी कुणाचं पण झेरॉक्सला एक रुपया न घेता माझा तीन तीन महिना वेळ घालून मी त्यांचं काम करून देतो. सोशल वर्कर म्हणून मी एक काम करते एवढं सांगतो. आणि महिला दिनानं.
धन्यवाद मॅडम, अतिशय चांगल्या पद्धतीचं मार्गदर्शन तुम्ही या ठिकाणी केलेलं आहे. एक छोटासा सत्कार राहून गेला. या ठिकाणी तेली मॅडमच्या समवेत या ठिकाणी उपस्थित राहिल्या सौ सुरेखा मिरजे मॅडम यांचाही सत्कार मी विनंती करतोय. शंकरदास मॅडम यांनी त्यांचा सत्कार करावा अशी त्यांना विनंती करतो.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, एवढे अनर्थ एका अविद्येने केले हे सांगणारे व स्वातंत्र्यपूर्व काळात खरा समाज स्त्रियांना शिक्षण दिल्यानंतरच सुधारेल हे जाणून स्त्रियांसाठी पहिली शाळा काढणारे क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले. तसेच स्वातंत्र्यपूर्व काळात ह्या महाराष्ट्राला नव्हे पूर्ण देशाला जो महान पुरुष समजला तेव्हापासून खरे स्वातंत्र्य पर्व सुरू झाले असे.
आठ मार्च ना रोहिणी शंकरदास अपर तहसीलदार संघ ಎಲ್ಲರಿಗೂ ನಮಸ್ಕಾರ. ಮಹಿಳಾ ಮಹಿಳಾ ದಿವಸದ ಶುಭಾಶಯಗಳು. ಈಗ नमस्कार. आठ आज आठ मार्च सर्वोदय व्यापारी नागरिक पतसंस्था तर्फे आज महिला दिनाचा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या कार्यक्रमासाठी सर्व क्षेत्रातल्या ज्या ज्यांनी चांगलं काम केलेलं आहे अशा महिलांचा सत्कार करण्याचं हे कार्यक्रम आज महिला दिनाच्या निमित्तानं ठेवलेला आहे. तर त्या त्या निमित्तानं मी सर्व महिलांच्या वतीनं या पतसंस्थेचा मी आभार मानते आणि खरंच खूप छान वाटलं. आणि या निमित्ताने आम्हाला वेगवेगळ्या क्षेत्रातल्या महिला रोज आम्ही जॉब करतो, त्यामुळं असा वेळ नाही मिळत की त्यानिमित्ताने एक महिलांचं गेट टुगेदर होतं आणि कळतं की बाबा ह्या पण आहेत, ह्या पण चांगल्या क्षेत्रात काम करतात किंवा मग त्यानिमित्तानं ओळखी होतात. तर खरंच चांगला कार्यक्रम आहे. आणि मला ज्यावेळेस सरांनी काल इन्व्हिटेशन कार्ड दिलं, मी बघितलं सर्वोदय व्यापारी नागरिक पतसंस्था जत याचं त्याचं ते खाली खाली त्यांचे जे हे होते म्हणजे जे पतसंस्थेचे जे हे होते काय म्हणता येईल जे लाभ काय मिळतात ते हां, पत्र दिलं ते मी वाचलं, खरंच खूप चांगलं आणि वेगवेगळ्या ठेवींच्या बाबतीत त्यांनी आकर्षक योजना देखील आहेत त्यांच्या, तर खरंच खूप चांगलं आहे. आणि हा पतसंस्थेचा जत तसा बघायला गेलं तर म्हणजे मिडल म्हणजे जास्त पण सिटी नाही, जास्त पण ग्रामीण भाग नाही, पण इथं चांगली व्यापारपेठ आहे. आणि सर्वोदय व्यापारी पतसंस्थेच्या मार्फत आता मी जी इमारत पाहिली खरंच खूप प्रशस्त आणि छान वाटलं मला आणि प्रशस्त आहे. तर प्रत्येक क्षेत्रातल्या महिलांना इथं आर्थिक सक्षमता किंवा आर्थिक तिला तिच्या काय म्हणतात की जी तिची जे काय उत्पन्न आहे त्याला एक संरक्षण देण्याचं काम ही पतसंस्था करते. तर हे खरंच चांगलं आणि खरोखरच म्हणजे महिलांसाठी खूप चांगलं काम आहे. आणि आज महिला दिनानिमित्त मी सांगू इच्छिते की महिलांना महिला ह्या बेस्ट मॅनेजमेंट करणाऱ्या असतात, म्हणजे बेस्ट मॅनेजमेंट बेस्ट प्लॅनर कोण असेल तर ते महिला आहेत, उत्कृष्ट महिला प्रत्येक क्षेत्रात. आता जसं की मॅडम आता बोलल्या तर चौगले मॅडम ह्या फक्त आम्ही एक पोलीस या एक भूमिकेत आम्ही बघितलेलं होतं. आणि एक जनरली पोलीस म्हटलं की एक कठोर व्यक्तिमत्व आणि तटस्थ, ज्याला काय म्हणता येईल म्हणजे असं एकदम कठोर जे म्हणतो तसं मन ते जर असतं किंवा काय असं, तर आज मला त्यांच्यातली एक महिला दिसली आणि एक खरोखर म्हणजे एक भारतीय महिला दिसली आणि त्यांनी जे काय सांगितलं त्यांचा अनुभव आणि ह्या त्या गोष्टी, तर खरंच आहे. आज वेगवेगळ्या पदावरती महिला काम करतात, पण तरीसुद्धा आज कुठलीही भारतीय महिला जरी वेगवेगळ्या भूमिका बजावत असतील तरी तिची कुटुंबाशी नाळ काही तुटलेली नाही आहे. महिला आज दुहेरी भूमिका बजावतात, मग कुटुंब असेल आणि जी नोकरी असेल त्याचा दोन्हींची सांगड घालून महिला एक दैनंदिन ह्याच्यात तारेवरची कसरत करतात. खरोखर म्हणजे मी सुद्धा म्हणजे आमच्याकडे हेल्पिंग हँड्स असतात, पण तरी पण शेवटी कधी ना कधी ते सुद्धा एक लोक असतात आणि त्यांना सुद्धा कधी कधी सुट्टी घ्यावी लागते किंवा कधी कधी गावी जातात. मग मला पण छोटी मुलगी आहे, मग मला सकाळी उठल्यानंतर तिचा डबा वगैरे करणं आणि सगळं आवरून ऑफिसला जाणं. मग माझी मुलगी टीचरना सांगते, मॅडम आज आज टीचर आज माझ्या आईनं डबा बनवला असं सांगते. टीचर मग म्हणतात मला कधी कधी पेरेंट्स मिटिंग, खरंच खूप छान वाटतं. आणि मग त्यावेळेस आपल्याला वाटतं की खरंच म्हणजे खूप चांगलं वाटतं. आणि मी एवढंच सांगेन की प्रत्येक क्षेत्रात ह्या महिला ह्या अग्रेसर असतात आणि कुठलेही क्षेत्र असू दे तिथं महिलांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवलेला आहे. पण असं नाही आहे की समाजामध्ये महिला पुढे गेल्या म्हणजे त्या काही सगळ्या फॅमिलीला म्हणजे एक महिला म्हणजे काय म्हणता येईल जिच्या हाती पाळण्याची धो दोरी ती जगाची उद्धारी असं जी म्हण आहे, तर एक महिला शिकली, एक महिला जर तिनं तिचे विचार जर श्रेष्ठ असले तर ती अख्ख्या कुटुंबाला पुढे नेऊ शकते.
माझे आई वडील म्हटलं तर तसं म्हटलं तर माझे आई वडील खूप कमी शिकलेले आहेत, म्हणजे गरिबीमुळं त्यांना शिकता आलं नाही. माझ्या आई वडिलांची सातवी झालेली आहे फक्त आणि आम्ही खूप खडतर परिस्थितीतून वरती आलेलो आहोत. आणि मला पतसंस्था म्हटलं की मला लहानपणीचे दिवस आठवतात. वडिलांना आम्हाला शिकवताना चार आम्ही भावंड, त्यांना शिकवताना खूप तारेवरची कसरत करावी लागायची आणि त्यामध्ये खूप वडिलांना परिस्थितीनुसार शिक्षणासाठी वेळोवेळी कर्ज काढावं लागले. माझ्या भावाला, आता तो डॉक्टर आहे एम डी, पण त्याला शैक्षणिक कर्ज, जसं की आज सरांनी सांगितलं की आम्ही वेगवेगळी शैक्षणिक कर्ज असेल किंवा ठेवी असं बाबत सांगत होते, त्यामुळे मला तो प्रसंग आठवला. शैक्षणिक कर्ज देतात तर खरंच खूप चांगलं आहे. माझ्या भावाला ज्यावेळेस एम बी बी एस प्रवेश मिळाला त्यावेळेस त्याला शैक्षणिक कर्ज, आमची परिस्थिती खूप हे होती, हालाकीची होती. शैक्षणिक कर्ज देताना माझे वडील राष्ट्रीयकृत बँकेत शैक्षणिक कर्ज घेण्यासाठी गेले, पण तिथं त्यांनी इतकं म्हणजे काटेकोर नियम लावले की ते शैक्षणिक कर्ज मिळू शकलं नाही राष्ट्रीयकृत एका बँकेमध्ये. नंतर आम्ही सगळ्या बहिणींनी आमच्याकडचं म्हणजे इतकी परिस्थिती होती की आम्ही आमचं सोनं सगळं ठेवलं आणि वड भावाला आम्ही शिक्षणासाठी आम्ही पण थोडा हातभार लावला. आमच्याकडचं सोनं वगैरे सगळं गहाण ठेवून आम्ही हे केलं. नंतर माझा भाऊ डॉक्टर झाला, एम डी झाला. मग म्हणजे समाज बदलतो हा लक्षात घ्या. तर माझ्या भावासाठी म्हणजे ते ॲक्च्युली आमचे कास्टमधलेच होते, तर म्हणजे मा तर त्या म नातेवाईकच होते. तर त्यांनी परत त्याच मॅनेजरनी तीच व्यक्ती ज्या की आमच्या वडिलांना जे शैक्षणिक कर्ज देण्यास नकार दिलेला होता शैक्षणिक शिक्षणासाठी, तर तेच म्हटले की माझे तुमच्या मुलाला माझी मुलगी बघ बघते का. म्हणजे हा हे जे आहे हे सांगते मी, समाज कसा बदलतो. जिथं की आम आम्हाला एक अशी वेळ होती की समाजातून आमचं नाव कमी केलं होतं, तर अशा वेळी आमच्या त्याच समाजानं आमच्या सगळ्या कुटुंबाचा सत्कार केला होता. शिक्षणात एवढी मोठी ताकद आहे. आणि महिला बघायचं म्हटलं तर माझी आई फक्त सातवी शिकलेली आहे आणि माझ्या आईची खूप हुशार होती, पण गरिबीमुळे तिला शिकता आलं नाही, म्हणून आम्हाला मुलींना सगळ्यांना आणि माझ्या भावाला भावाला सुद्धा शिकवलं आणि आम्ही बऱ्यापैकी चांगल्या पदावरती काम करत आहोत. प्रत्येकजण वेगवेगळ्या फील्डवरती पुढं आलेले आहेत. आणि मला फक्त एवढं सांगायचं की महिला दिनात मला आता हे पतसंस्था म्हटल्यावर मला लहानपणीचे दिवस आठवले म्हणून मी सांगितलं आणि खरंच खूप चांगलं वाटतंय आम्हाला की हे सगळं ह्याचं श्रेय माझ्या आईवडिलांनाच जाईल. आणि मी ज्यावेळेस आज सकाळी महिला दिन होता तर मी पहिला फोन माझ्या आईला केला, माझ्या आईला महिला दिनाच्या शुभेच्छा दिला. आज मी प्रत्येक दिवशी आई वडिलांच्या सारखं त्यांच्या एवढं तर होऊ शकणार नाही, पण त्यांच्या एक दहा टक्के जरी मला करता आलं तरी खूप आहे म्हणते मी. कारण <clears throat> प्रत्येकानंच मै प्रत्येक महिलेनं आणि प्रत्येक मुलांनी आपल्या आईवडिलांची एकदा तरी रोज आठवण काढावी आणि त्या पद्धतीनं हे करावं. निश्चित समाज हा आपले आईवडील आपल्यासाठी खूप झटत असतात आणि त्याचं मुलांना हे नसतं, गांभीर्य नसतं. जसं मॅडमनी आता सांगितलं, मुलं आज काय परिस्थितीत आहेत किंवा काय. तर मी महिला दिनाच्या निमित्ताने आमची आता जास्त जबाबदारी वाढलेली आहे. आमची जबाबदारी ही वाढलेली आहे की जसं आपण मुलींना आजचा काल बघितला आजचा काळ बघितला तर आज प्रत्येक क्षेत्रात मुली पुढं आहेत, पण सुरक्षितता म्हटलं की आज प्रत्येकांना विचार करायला, आम्हाला सुद्धा विचार करायला भाग पडतो. तर आमची जबाबदारी वाढलेली आहे महिला दिनाच्या निमित्तानं. तर मी एवढं सांगते की जसं की म्हटलं जातं की मुली ही सातच्या आत घरी आली पाहिजे, तसंच महिलांची देखील जबाबदारी की आपल्या मुलग्याला चांगलं वळण लावणं हे सुद्धा खूप गरजेचं आहे. आ आज बघा, प्रत्येक घरातली मुलगी बघा आईला मदत करत असते, पण मुलगा कितपत मदत करतो हा पण प्रश्न आहे. आज जर महिला जर घरचं आवरून जर करत असेल तर मला असं वाटतं की पुरुष बांधवांनी सुद्धा एक भारतीय संस्कृती आहे, समाजात क्लॅशेस, घरात कौटुंबिक क्लॅशेस का होतात? तर एकटी महिला सगळं पार पाडू शकत नाही. महि पुरुषांनी सुद्धा थोडीशी घरात जरी <clears throat> महिलेला समजून घेतलं तरी सुद्धा खूप साऱ्या गोष्टी एक हे होऊन जातात. <clears throat> म्हणजे सामोपचारानं जर घेतलं तर खूप चांगल्या पद्धतीनं होऊ शकतं. आणि आज आम्हाला महिला दिनाचं बोलवलं आणि आमचा सत्कार केला, त्यामुळं मला खूप छान वाटलं. आणि साहेबांनी सांगितलं की आमच्या जत, कुंभारी, मुचंडी, संख इथं शाखा आहेत, तर हा ग्रामीण भाग आहे आणि अजून कुठं तुमच्या पतसंस्थेच्या शाखा जर ओपन करायच्या असतील तिथं जरी आमचं सहकार्य जर तुम्हाला लागत असेल तर ते निश्चितच आम्ही देऊ किंवा काय, आमचं सहकार्य नेहमीच असणार आहे. आणि <clears throat> एक जत तालुक्यामध्ये जरी दुर्गम आणि दुष्काळानं ग्रस्त तालुका असला तरी पण महिला आणि सगळ्या समाजाला एक आर्थिक प्रगतीच्या दृष्टिकोनातून पतसंस्था ह्या खूप चांगल्या असतात. कारण सरांनी सांगितलं तसं वाहन कर्ज किंवा गृह कर्ज किंवा शैक्षणिक कर्ज ह्याच्यामध्ये मी असं म्हणत नाही, मी काय कुठल्या माझ्या बँकेला नाव ठेवण्याचा विषय नाही आहे, पण राष्ट्रीयकृत बँका ह्याला खूप काटेकोर नियम लावत असतात. मी बघितलेलं आहे, आम्ही त्या फेसमधून गेलेलो आहे म्हणून सांगतो. गृह कर्ज असेल किंवा शैक्षणिक कर्ज हे आम्हाला माहिती आहे. पतसंस्था तुम्हाला इझिली व्यवस्थित देऊ शकते आणि पतसंस्था खरोखर गोरगरिबांसाठी एक चांगलं माध्यम आहे आर्थिक प्रगती होण्याचं. आणि त्यामुळे मला पतसंस्थेबद्दल खरंच म्हणजे खूप छान वाटलं. आणि ह्या पतसंस्थेचं उत्तरोत्तर जतमध्ये ह्या शाखेत ह्या पतसंस्थेचं जाळं अधिकाधिक पसरावं.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.